राधा वयाच्या सोळाव्या वर्षी तिच्या आईवडिलांनी लग्न करून दिलेली आणि नववीपलीकडे लौकिक अर्थाने शिक्षण घेण्याची संधी कधीच न मिळालेली, पण कमालीची बुद्धिमान, अतिशय सुसंस्कृत, अतिशय विचारी आणि अतिशय थोर मनाची अशी एकोणचाळीस वर्षाची राधा. सध्याच्या विशाल जगात राधासारखी स्त्री कुठे ना कुठे लाखात एक असणारच. पण वर लिहिल्याप्रमाणे लौकिक अर्थाने शिक्षण घेण्याची संधी कधीच न मिळालेली आणि तरीही कमालीची बुद्धिमान, अतिशय सुसंस्कृत, अतिशय विचारी आणि अतिशय थोर मनाची अशी राधा ही असामान्य व्यक्तीच. सागरपेक्षा दहा वर्षांनी मोठ्या असलेल्या आणि मुंबईतच तिचं संबंध आयुष्य जगलेल्या अशा विधवा बहिणीचं म्हणजे त्याच्या ताईचं मुंबईमधल्या रामचंदानी हॉस्पिटलमध्ये तिच्या वयाच्या त्र्याण्णवाव्या वर्षी नुकतंच निधन झालं. त्यापूर्वी बावीस महिने परिचारिका म्हणून राधाने नेरूळला ताईच्या घरी दिवसा आणि रात्री राहून ताईची पूर्ण समर्पण भावाने काळजी घेतली. राधा ताईला आई असं संबोधत होती. ताई म्हणजे सागरची बहीण. व्यवसायाने शिक्षिका, तिच्या शाळेतल्या तमाम शिक्षकगणात सगळ्यात उत्कृष्ट शिक्षिका आणि त्याचवेळी विद्यार्थ्याच्या सर्वांगीण प्रगतीकरिता तळमळ राखणारी शिक्षिका म्हणून तिच्या कित्येक हजार विद्यार्थिनी विद्यार्थीमध्ये कमालीची प्रिय असलेली. आपल्या अवतीभोवतीच्या माणसांचं चांगलं व्हावं ही भावना राखणारी. तिची आणखी एक असामान्यता अशी की वयाच्या सत्तराव्या वर्षी मराठी भाषा हा प्रांतात एक प्रबंध लिहायला सुरुवात करून तिने दोन वर्षांनी पीएच डी पदवी मिळवली. सागरच्या ताईचं मुंबईतल्या रामचंदानी हॉस्पिटलमध्ये जे नुकतंच निधन झालं ते पुण्यात वास्तव्य असलेल्या तिच्या सचिन नावाच्या बासष्ट वर्षाच्या एकुलत्या एका मुलाने आणि त्याच्या नंदिनी नावाच्या बायकोने त्या हॉस्पिटलमधल्या एका निर्दयी कर्मचाऱ्याला पुरेपूर पैसे चारून त्यांच्या दृष्टीने खून चलाखीने घडवून आणल्यामुळे आणलेल्या खुनामुळे. सचिन त्याच्या अतिशय सज्जन आईवडिलांच्या पोटी त्यांच्या कमालीच्या म्हणजे कमालीच्या दुर्दैवाने जन्माला आलेला सचिन बारा वर्षाचा होईपर्यंत चांगला वागत होता. त्यानंतर एके दिवशी त्याच्या अंगात कुठला तरी सैतान अचानक अवतरला. शाळेत जाण्याचं अजिबात बंद करून दिवसभर कुठेतरी भटकणं त्यानं सुरू केलं.
पुढील बारा वर्ष दिवसभराचा वेळ तो नेमका कसा घालवत होता, त्याचे वडील त्याच्या त्या बारा वर्षामधल्या सैतानी वागणुकीपायी झालेल्या असह्य मानसिक ताणाने एका तीव्र झटक्याने हृदय बंद पडून मृत्यू पावेपर्यंत त्यांना आणि त्यानंतरही त्याच्या आईचा त्याने आणि त्याच्या बायकोने रामचंदानी हॉस्पिटलमध्ये नुकताच खून घडवून आणेपर्यंत गेली अडतीस वर्ष तिला कधीच कळलं नव्हतं. बारा वर्षामध्ये दिवसा कुठेतरी उपहार उपहारगृहांमध्ये एकट्याने किंवा त्याच्यासारख्या टवाळखोरांसमवेत जेवण्याकरिता, चित्रपट पाहण्यात वेळ घालवण्याकरता, तिकीट विकत घेण्याकरता, सिगरेट विकत घेण्याकरता अशा प्रकारच्या अज्ञात खर्चाकरता आईला मारहाण करून तिच्याकडून पैसे उकळण्याचं काम सैतान सचिन नेमाने करत असे आणि रात्री केव्हाही आठ, दहा, बारा वाजता झोपायला घरी येत असे. एकदा त्याच्या आईने त्याला पैसे देण्याचं नाकारल्यावर हा नराधम तिच्या गालाला रागाने चावला होता आणि त्यामुळे तिचा तो गाल सुजून कित्येक दिवस काळा निळा झाला होता. तरी त्या अवस्थेत तिला शाळेत शिकवायला जावं लागत होतं. सहशिक्षकांनी विद्यार्थिनींनी बाई तुमच्या गालाला काय झालं असं मग साहजिकपणे विचारलं असता तिला काहीतरी सारासार करावी लागलीच होती. एकदा त्याने मागितलेले पैसे देण्याचं तिने नाकारल्यावर त्याने घरात एक मोठा किमतीचा आरसा फोडून टाकला होता. एकदा दिवसभर कुठेतरी भटकून अगदी खूप रात्री घरी आल्यानंतर त्याच्या आई वडिलांनी त्याला त्याबद्दल जाब विचारला असता त्याने त्यांना घराबाहेर घालून आतून कडी लावून अख्खी रात्रभर बाहेर बसवलं. त्याच्या या बारा वर्षाच्या कारकिर्दीच्या उत्तरार्धात वेळ घालवण्याकरता कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या दुय्यम तिय्यम दर्जाच्या नेत्याच्या आदेशानुसार काहीतरी सरफटर काम करणं सचिनने सुरू केलं होतं. त्यापैकी एक काम त्याला देण्यात आलं होतं ते म्हणजे पोलिसांची नजर चुकून त्यावेळी सत्तेत असलेल्या पक्षांच्या विरोधात भिंतीवर भिंतीपत्रक चिटकवणं. ते काम तो बावळटपणे करत असताना पोलिसांनी त्याला पकडून तुरुंगात डांबलं होतं आणि मग तिथे त्याला उघड करून चामड्याच्या पट्ट्यांनी झोडपून त्याच्याकडून त्याच्या नेत्यांची नावं मिळवली होती. त्याला तुरुंगात डांबल्याची वार्ता त्याच्या सज्जन आईवडिलांच्या कानावर आल्यानंतर पार हादरून त्याचे आईवडील त्यांच्या एका स्नेह्याबरोबर तुरुंगात अधिकाऱ्याला भेटायला गेले आणि त्यांनी आपल्या ह्या चिरंजीवाला तुरुंगातून कसं तरी सोडवून आणलं. ह्या घटनेनंतर थोड्याच दिवसात एका तीव्र झटक्याने हृदय बंद पडून त्याच्या वडिलांचं निधन झालं. वडिलांच्या मृत्यूनंतर सचिनच्या डोक्यात थोडासा प्रकाश पडला तो असा की आता पहिल्यांदा शालांत परीक्षा पास करून आणि मग बी ए सारखी एखादी बाह्य पदवी पदरात पाडून घेऊन कुठेतरी मामूली नोकरी मिळवल्या वाचून आपली धडगत नाही असं त्याने केलं.
त्यानंतर प्रवीण नावाच्या त्याच्या वडिलांच्या मृत्यूपूर्वीच एका निकटच्या स्नेहाने दयाळू वृत्तीने आपलं वजन खर्च करून पुण्यात समता बँकमध्ये त्याला एका मामूली नोकरी मिळवून दिली. थोड्या वर्षांनी सचिनचं लग्न झालं आणि मग थोड्याच वर्षामध्ये त्याचा आपल्या बायकोशी घटस्फोट देखील झाला. नंतर घस घटस्फोटित एका महिलेशी म्हणजे नंदिनीशी त्याचं दुसरं अशुभ मंगल झालं. अशुभ मंगल म्हणायचं कारण असं की नंदिनी कल्पनेबाहेर सैतानी वृत्तीची निघाली आणि मग तिच्या संगतीत त्या आधीच्या ह्या सालामधल्या तेरा वर्षाच्या अवधीत सचिनच्या अंगातला बऱ्यापैकी शमलेला सैतान हळूहळू पुन्हा एकदा अधिकाधिक उफाळून आला. ताई नेहमी मुंबईमध्ये आपल्या वन बी एच के फ्लॅटमध्ये राहत राहिली आणि सचिन नंदिनीकरता ताईने पुण्यामध्ये विकत घेतलेला टू बी एच के म्हणजे ते दोघे बिन भाड्या भाड्याने राहत आले. सचिनने आपला अधूनमधून भेटायला यावं ह्या मृत्यूपूर्वीची सुमारे चोवीस वर्ष ताईच्या सचिनला सतत विनवण्या असत. तेव्हा वर्षापासून फार तर दोन वेळा आपल्या आईला आपलं तोंड दाखवायची मेहरबानी करण्याकरिता सचिन नंदिनी समेत नेरूळला एक दिवस येऊन राहून पुण्यात परत जायचा. ह्या व पर्वणीमध्ये ताई त्या दोघांचं हर्षभराने इतकं कौ कोडं कौतुक करत असे की बस. सचिनने चक्रमपणे आपल्या आईशी फोनवरून बोलणं अजिबात बंद करून टाकलं. त्याचवेळी त्याने सागरशी फोनने संवाद संबंध पूर्णपणे तोडून टाकला. कोरोनाच्या साथीत सापडून ताई हॉस्पिटलमध्ये एक आठवडा जाऊन आली. ते वृत्त त्रयस्थामार्फत सचिनला समजल्यानंतर अचानकपणे त्याच्या हृदयात फार दयाळू बुद्धी निर्माण झाल्यामुळे त्याने आपल्या आईशी फोनवरून बोलणं सुरू केलं. गंमत म्हणजे त्याच्या त्या बोलण्यामध्ये आपल्या आईच्या क्षेमकुशलाबद्दल प्रथमतः पंधरा वीस सेकंद कोरडी विचारणा झाल्यानंतर उरलेल्या वेळात ताईला काहीही रस नसलेल्या कुठल्याही सटरफटर गोष्टींबद्दल तो बडबड करत असे. पण निदान त्यावेळी त्याचा आवाज ऐकायला येत आहे ही देवाची कृपा असल्याचं मानून ताई त्याची बडबड ऐकत असे. पण मला एकदा तरी भेटून जा ना, अशी त्याच्या आईने विशेषतः दिवाळीच्या प्रसंगी सचिनला फोनवरून वारंवार विनवण्या करत राहू नये आणि आपली सुमारे पाच कोटी किमतीची एकूण एक स्थावर जंगम मालमत्ता एकमेव सचिनला दिल्याबद्दल नमूद असलेले आपलं रजिस्टर मृत्यूपत्र तिने आपल्या निधनापूर्वी तीन वर्ष सचिनच्या हवाली केलं असून तो नराधम तिला एकदाही भेटायला आलेला नव्हता.
एक दिवस ताईच्या पचनक्रियेत काही बिघाड झाल्यावर दक्ष राधाने ताईच्या डॉक्टर मेहमानी यांना फोन करून त्यांच्या सल्ल्यानुसार औषधं मागवली. पण तीन दिवस ती औषधं ताईला गुणकारी न ठरल्यामुळे तिने चौथ्या रात्री ताईला रामचंदानी हॉस्पिटलमध्ये नेण्याचं ठरवलं. तीन वर्षापूर्वी कोरोनाच्या साथीत सापडून त्या हॉस्पिटलमध्ये ताई गेली होती. तेव्हापासून आपल्या व्यवसाय तज्ज्ञ असलेल्या आणि त्याच्या जोडीला रुग्णांबद्दल अतिशय आस्था बाळगणारे तिथले डॉक्टर ताईचे आवडते डॉक्टर झाले होते आणि त्यांनी ताईबद्दल खास आस्था राखली होती. ताईला हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर कर्तव्यानुसार राधाने ती गोष्ट सचिनला फोनने कळवली. दुसऱ्या दिवशी अगदी अनपेक्षितपणे नंदिनीला राधाचा फोन आला तो असा, उद्या सकाळी साडे अकराच्या सुमारास सचिन आणि मी नेरूळला सासूबाईंच्या घरी येत आहोत, तर तुम्ही आमच्याकरिता सहा पोळ्या, भात, बटाट्याचा रस्सा, टोमॅटो, काकडी, कोशिंबीर, लोणचं, पापड आणि दही असा स्वयंपाक तयार करून ठेवा. बटाटे चिरताना उभे चिरा. आपल्या अगदी कौतुकास्पद विचारी परिपक्वतेतून निर्माण झालेला संयम राखून राधाने माजलेल्या आणि अतिमूर्ख नंदिनीचा तो हास्यास्पद आणि जगा आगळा वेगळा हुकूम शांतपणे पाळला. माजलेल्या आणि अतिमूर्ख नंदिनीने आधीच्या बावीस महिन्यांमध्ये फोन करून राधाशी अधूनमधून केलेले वरच्यावरचं प्रकरण गुरमीचं बोलणं तिने जसं अनुभवलं होतं, तसंच काही वेळा नंदिनीच्या मनात तिला उचित भासलेल्या त्या प्रसंगी तिचं हास्यास्पद रीतीने केलेल्या मधाच्या पोळ्यासारखं गोड गोड बोलणंही अनुभवलं होतं, तेही उचित प्रसंगी. मधाच्या पोळ्यासारखं नंदिनी ताईचं गोडगोड कौतुक बोलणं ही उपमा बुद्धिमान राधाने विशालकडे बोलताना एकदाच वापरली होती. सचिन नंदिनीच्या मुंबईत अगदी अनपेक्षित अवतरण्यामागचा पुढे पुढे सहा महिन्यांमध्ये उघड झालेला त्यांचा एकमेव हेतू लक्षातच येत आहे. सचिन आणि नंदिनी ताईला हॉस्पिटलमध्ये आपली तोंड अधूनमधून दाखवून जात होती. त्या काळात त्या दोघांचे काय काय कमालीचे नीच आणि निष्ठुर उद्योग चालू होते त्यांचं निरीक्षण बुद्धिमान राधा करत होती आणि सागरला कळवत होती. तिचं कथन अगदी शंभर टक्के वास्तवपूर्ण असल्याची माझी पूर्ण खात्री आहे. याचं कारण राधा, सचिन आणि नंदिनी ह्या तिघांच्या मनाची घडण सागरने पूर्णपणे ओळखलेली आहे. राधाच्या मनाची घडण जशी की एका टोकाची अतिशय थोर आणि सुंदर, तशी सचिन आणि नंदिनी ह्या दुकलीच्या मनाची घडण पार दुसऱ्या टोकाची. मनुष्य समाजाला वेगवेगळ्या प्रकारची खूप म्हणजे खूप लाजीरवाणी, अगदी किळसवाणी. एक दिवस सकाळी अकराच्या सुमारास राधा खेरीस हॉस्पिटलमध्ये काम करणारी दोन माणसं ताईजवळ असताना सचिन नंदिनी या दुकलीने बेश बेलाशकपणे उघडपणे पहिला मोठ्या कायद्यानुसार गुन्हा केल्याचं राधाने त्यांच्या त्या गुन्ह्यानंतर अर्ध्या तासात सागरला सांगितलं. तो गुन्हा असा, त्यावेळी ताईच्या हाताच्या अंगठ्याला शाई लावून ताई जोराने प्रतिकार करत असतानाही तिचा हात घट्ट पकडून सचिन नंदिनीने दुकलीने एका दस्तऐवजवर तिच्या त्या हाताचा अंगठा जबरदस्तीने उपटून घेतला होता.
दुसऱ्या दिवशी सकाळी मेहमाने डॉक्टर ताईची तपासणी करायला आले तेव्हा त्यांनी तिथे उपस्थित असलेल्या राधाला ताई नक्की बरी होऊन घरी परतणार आहे असं आश्वासन दिलं होतं. कंटिन्यू सेम ट्रीटमेंट असं ताईच्या रेकॉर्डमध्ये लिहिलं होतं. त्याच्या सूचनेनुसार हॉस्पिटलमधल्या एका परिचारिकेने ताईला व्यायामाकरता थोडं फिरवून आणलं होतं आणि दुपारी मेहमाने डॉक्टरांच्या सूचनेनुसार एका फिजिकल थेरपिस्टने ताईच्या शरीरावर उपचार केले होते. मेहमाने डॉक्टरांखेरीज हॉस्पिटलमध्ये मेहता नावाचे एक पचनक्रिया तज्ज्ञ डॉक्टर ताईच्या पचनक्रियेतल्या बिघाड इलाज करत होते. त्यांच्या इलाजाने तो बिघाड बरा झाल्यानंतर ताई आपल्या घरी नक्की परत जाणार आहे असं मेहतांनी दुपारी चारच्या सुमाराला राधाला सांगितलं होतं. कर्मधर्म संयोग असा की आधी मेहतांचा ताईवर कॉलनोस्कॉपी करायचा जो विचार चालला होता तो विचार आपण बदलायचं आणि ताईवर कॉलनोस्कॉपी करायची गरज नसल्याचं बोलता बोलता त्यांनी राधाकडे त्यावेळी म्हटलं होतं. संध्याकाळी सुमारे साडेसहा वाजता राधा हॉस्पिटलमधून ताईच्या घरी आली. सचिन नंदिनीची दुक्कल त्यावेळी घरीच होती. थोड्या वेळाने नंदिनी राधाला म्हणाली, आम्हाला हॉस्पिटलमधून डॉक्टरांचा फोन आलाय आणि सासूबाई उद्या कॉलनस्कॉपी करण्याबद्दल आम्हाला हॉस्पिटलमध्ये तातडीने बोलवले. फार चकित होऊन राधा म्हणाली, कॉलनस्कॉपी? तीन तासापूर्वीच कॉलनस्कॉपीची गरज नसल्याचं डॉक्टर मला म्हणाले आणि आई माझ्याशी अगदी नीट बोलल्या होत्या. मेहमाने डॉक्टरांनी आई घरी नक्की जाणार आहे असंही मला सकाळी म्हटलं होतं. एका फिजिकल थेरपिस्टने आईवर थेरपी केली होती. तुम्हाला मेडिकल गोष्टीमधलं काही कळत नाही असं काहीतरी नंदिनीने राधाला म्हटलं. मग सचिन नंदिनी दुक्कल लढवत घराबाहेर पडली. सुमारे अडीच तासांनी ती दुक्कल घरी परतली आणि नंदिनीने राधाला म्हणाली, राधाताई, सासूबाई सकाळपर्यंत जगणार नाही असं डॉक्टर आम्हाला म्हटले आहेत हो. पायाखालची जमीन सरकल्यासारखी राधा उद्गारली, काय म्हणताय हे? हे कसं शक्य आहे? मी फक्त सहा तासांपूर्वी आईशी बोलले, त्यावेळी माझ्याशी अगदी नीट बोलल्या. काही वेळा माणसांची वेळ येते अशा प्रकारचं काहीतरी नंदिनी म्हणाली आणि मग थोड्या वेळात सचिन नंदिनी ताईच्या वन बी एच के मधल्या बेडरूमचं दार बंद करून झोपायला गेले. राधा हॉलमधल्या आपल्या पथाडीवर आडवी झाली. संबंध रात्र ती साहजिकपणे कमालीच्या अस्तव्यस्त अवस्थेत बहुतांशी जागीच असताना पहाटे चार वाजता नंदिनी हॉलमध्ये येऊन राधाला म्हणाली, राधाताई शांत राहा, हॉस्पिटलमधून आम्हाला आत्ताच फोन आला की सासूबाई गेल्या. राधाला हे सांगताना आणि त्यानंतर पुढे केव्हाही नंदिनीची स्वतःची मनस्थिती विशेष काही न घडल्यासारखी शांत होती. अविश्वसनीयपणे सचिनने ढोंगासारखं सुद्धा आपली आई निर निर्वर्ताबद्दल काही एक दुःख नंदिनीच्या राधाच्या पुढ्यात प्रदर्शित केलं नव्हतं. उलट अतिशय थोर आणि इमानीची राधा त्यानंतर मनस्थिती कशी इमालेची शोकग्रस्त होती यांची सागरला चांगली कल्पना आहे. पुढचे दोन तास पाषाण हृदयी सचिन नंदिनीचे दुकलीने आपापले प्रातिविधी घाई न करता दात घासले. सचिनने दाढी केली. दोघांनी अंघोळी केल्या. स्वयंपाकघरात येऊन कॉफी केली. दोघे पेले. त्यापैकी सचिनने नेहमीप्रमाणे कॉफीचे तीन चार कप रिचवले. दोघांनी बिस्किटं खाल्ली. त्यावेळी आपण बिस्किट खाताना सचिन, तुला आणखी बिस्किट हवीत का अशी नंदिनीने आपल्या नवऱ्याकडे आस्थापूर्वक विचारणा केली आणि मग कपडे करून ही दुक्कल हॉस्पिटलकडे निघाली. मात्र निघण्यापूर्वी नंदिनीने राधाला ताकीद दिली ती अशी, मी तुम्हाला फोन करेपर्यंत तुम्ही हॉस्पिटलमध्ये न येता घरीच राहा आणि सासूबाई गेल्याची बातमी आम्ही कोणाला सांगायची ती सांगू, तुम्ही कोणाला सांगून नसता गाजावाजा करू नका. नंदिनीने राधाला म्हटलेली ताकीद दिली होती म्हणून ते दोघे घराबाहेर पडेपर्यंत थांबून राधाने मला लगेच फोन केला. आई गेल्या हे शब्द तोंडून उच्चारणं तिला अशक्य म्हणजे अशक्यच होतं. धाय मोकलून तिने जे काही मला तुटक तुटक सांगितलं त्यावरून ताई गेली असणार असा मी अंदाज बांधला. पण आई गेला असं राधाने कधीच म्हटल्याने मला त्या गोष्टीची शंभर टक्के खात्री वाटली नाही. तरी त्या नराधम सचिन आणि नंदिनीच्या या दुकलीच्या शोध शौच चुकासारख्या मनोवृत्तीची मला चांगली कल्पना असल्याने त्यांनी ताईच्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्या दृष्टीने खूप चलाखीने बहुतेक खून करून घडवून आणला असंही माझ्या लक्षात आलं. सकाळच्या आठ वाजण्यापूर्वी डॉक्टर डॉक्टर हॉस्पिटलमध्ये येण्याची शक्यता कमी आहे असा विचार करून मी आठ वाजून आठ वाजून पाच मिनिटांनी त्यांना फोन केला, पण ते त्यांचा मोबाईल फोन त्यावेळी उचलण्याची शक्यता मला खूप कमीच भासली होती. आश्चर्य, डॉक्टर डॉक्टरांनी त्यांचा फोन लगेच उचलला. मी कोण ते त्यांना माहीत होतं. त्यांनी राधाने मला जे तुटक तुटक सांगितलं होतं त्यावरून मी बांधलेला अंदाज मी त्यांना अर्धा मुर्दा सांगून त्यांच्याकडून ताई खरोखर गेल्याची खात्री करून घेतली. आणि मग मी त्यांना लगेच माझी तातडी दाखवून ताईच्या मृतदेहावर त्यांनी लवकरात लवकर ॲटोस्पी करून घ्यावी अशी माझी इच्छा सांगितल्याचं पाषाण हृदय सचिन नंदिनीने ताईचा खून घडवून आणण्याचं केलेलं दुष्कृत्य डॉक्टर मेहमाने यांच्या अर्थातच केव्हाच लक्षात आलं होतं. ताईच्या मृतदेहावर सायन हॉस्पिटलमध्ये ऑटोस्पी करून घेण्याचं त्यांनी सागरला आश्वासन दिलं आणि मग मी त्यांना केलेली विनंती सचिन नंदिनी रीतसर सांगून ऑटोस्पीची त्यांनी तजवीज केली. डॉक्टर मेहमाने यांनी सचिन नंदिनीला सागरची विनंती सांगितल्यावर ते दोघं अर्थात चमकले. सचिन नंदिनीने जलदीने हॉस्पिटलजवळच्या एका एटीएम मधून पुरेपूर पैसे आणले. ताईचा मृतदेह सायन हॉस्पिटलमध्ये नेण्यात आल्यानंतर तिथे त्याच्या सुमारास चार तास तथाकथित ऑटोस्पी झाली.
विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, त्या चार तासामध्ये सचिन, नंदिनीचे दोन मित्र, नंदिनीच्या ठाण्याहून आलेला एक भाचा ह्या मित्रमंडळींचा त्या हॉस्पिटलमधल्या एका बाकावर एकमेकांना खेटून बसून हसता खिदळत गप्पा चालल्या आणि दुपारी एका उपाहारगृहामध्ये जेवण केलं. मग ऑटोप्सी झाल्यानंतर सायंकाळी सहाच्या सुमारास सचिन नंदिनीने ताईच्या मृतदेहाची जबाबदारी दिली गेलेल्या पोलीस अधिकाऱ्याला एक पुडकं देऊन त्यांच्याकडून कपड्यामध्ये गुंडाळलेला ताईचा मृतदेह आणि एक दस्तऐवज आपल्या हातात घेतला. तो दस्तऐवज एकत्रपणे वाचला. नंदिनीने आपल्या पर्समध्ये ठेवला आणि मग त्यांनी पूर्वतयारीसाठी सायन हॉस्पिटलच्या दारात आणून ठेवलेल्या एका शववाहक गाडीत कपड्यामध्ये गुंडाळलेला ताईचा मृतदेह घालून तो शिवाजी पार्क दहनभूमीमध्ये नेला. तिथल्या विद्युतवाहिनीत ताईचा मृतदेह घालण्याकरता तिथले कर्मचारी तो नेण्यापूर्वी तुम्हाला कोणाला दाखवण्याकरता सासूबाईच्या कपड्यात गुंडाळलेला मृतदेहाचा व्हिडिओ काढायचा आहे का, अशी भेसूर पुच्छा नंदिनीने तिथे उपस्थित असलेल्या शोकग्रस्त राधाला खोचकपणे केली. नंदिनीच्या भाच्यालाही ते विचार विचार इतके क्रूर भासले होते की मावशी जाऊ दे ना असं त्यावेळी त्याने महापापी नंदिनीला म्हटलं. सचिन गप्प होता. त्यानंतर सचिन नंदिनी दुःखल ताईच्या म्हणजे आता ह्या पुढे त्यांच्या स्वतःच्या झालेल्या नेरूळच्या घरी परतली. मात्र त्या रात्री राधाने त्यांच्या घरी झोपायला न येता मुंबईतल्या तिच्या स्वतःच्या घरी जावं आणि मग नंदिनी तिला फोन करून सांगेल त्या दिवशी वेळी तिने त्यांच्या घरी येऊन आपली पथारी आपल्या गोष्टी घेऊन जाण्याकरिता यावं. तिचा पगार गुगल पेद्वारे तिच्या खात्यात जमा होईल अशी सूचना नंदिनीने राधाला दिली होती. सकाळी नंदिनीने राधाला फोन करून त्या दुपारी त्यांच्या घरी येण्याबद्दल कळवलं. त्याचप्रमाणे राधा तिथे गेल्यानंतर तिने आपल्या प्रत्येक गोष्टी त्यांच्या डोळ्यांदेखत आपल्या पिशव्यांमध्ये घातल्या, आपली पथारी घेतली आणि त्या गोष्टी तिने हळूवार दाराबाहेर दिल्यानंतर नंदिनीने घराचं दार धाडकन बंद केलं. सचिनने आपल्या आयुष्यातल्या पहिल्या बारा वर्षानंतर बारा वर्ष त्याच्या अतिशय सज्जन आणि अतिशय प्रेमळ आईवडिलांच्या आयुष्यात त्याच्या सैतानी, क्रूर आणि विकृत वागणुकीचे पराकाष्ठेचे क्लेश आणले. ते इतके की त्याच्या वडील त्या क्लेशामुळे त्याचं हृदय बंद पडून मृत्युमुखी पडले. पुढे त्याचं समस्वभावी सैतानी, क्रूर आणि विकृत वागणुकीच्या नंदिनीशी लग्न झाल्यानंतर त्या जोडगोळीने तब्बल पंचवीस वर्ष सचिनच्या आईच्या आयुष्यात पराकाष्ठेचं दुःख आणलं. कमालीची विचित्र गोष्ट अशी की सचिनच्या आईने तिची सुमारे पाच कोटी किमतीची एकूण एक स्थावर जंगम मालमत्ता एकमेव सचिनला दिल्याचं नमूद असलेलं आपलं रजिस्टर मृत्यूपत्र आपल्या निधनापूर्वी तीन वर्ष सचिनच्या हवाली केलं होतं. त्याशिवाय तिच्या वार्धक्यातील तिची कोणतीही काळजी घेण्याची जबाबदारी त्या जोडगोळीवर तिने एक दिवस देखील टाकलेली नव्हती. सचिन नंदिनीच्या नरक कथेचा कळस म्हणजे त्या जोडगोळीने रामचंदानी हॉस्पिटलमधल्या एका निर्दयी कर्मचाऱ्याला पुरेपूर पैसे चारून त्याच्या दृष्टीने खूप चलाखीने सचिनच्या आईचा खून केला. अशी अतिशय थोर आणि अतिशय प्रेमळ मनाच्या सागरच्या ताईच्या स्मृतीला माझं वंदन आहे. राधासारखी अतिशय इतकी प्रेमळ, सुसंस्कृत, मायाळू व्यक्ती सागरच्या ताईच्या आयुष्यात असून नंदिनी आणि सचिन सारख्या निष्ठुर नराधमाने स्वतःच्या सासूला, आईला मारून काय मिळवलं असेल? कथेच्या शेवटी प्रश्न तसाच उभा राहतो. तात्पर्य, कधी कधी मुलांना सगळं काही देऊन, संपत्ती, पैसा, जमीन, घर, तरी पण मुलं हे आपल्या आईवडिलांच्या आयुष्याला लागलेलं ग्रहण असतात. आजची कथा कशी वाटली? आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.